रसिक हो, नमस्कार. मी Sulbha Nandkumar Joshi, Jalanagar, Chhatrapati Sambhajinagar. आज दिव्याची अमावस्या आहे, त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगत आहे. दिव्याची अमावस्या आषाढ महिन्यातील अमावस्येला दिव्यांची अमावस्या असे म्हणतात. या दिवशी आपल्या घरातील समई, निरंजन, नंदादीप, लामणदिवा, कंदील आदी सर्व प्रकारचे दिवे घासून पुसून स्वच्छ करावेत. नंतर ते दिवे चौरंगावर ठेवावेत. चौरंगापुढे रांगोळी काढावी. नंतर त्या दिव्यांची यथासांग पूजा करावी. दिवे प्रज्वलित करावेत. त्यांना लाह्या, गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. दिव्याला दीपदेवता मानलेले आहे. नित्य देवपूजेत प्रथम दिव्याची पूजा करत जावी. मनुष्य जन्मास आल्यापासून त्यांच्या मृत्यूपर्यंत पदोपदी दिवा सोबत असतो. म्हणूनच वर्षातील एक दिवस केवळ दिव्यांसाठी, दीपपूजनासाठी दिलेला आहे. या दिवशी दिव्यांची पूजा करून सर्वांनी प्रार्थना करावी. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते. दीपज्योती परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनः दीपो हरतु मे पाप दीपज्योतिर्नमोस्तुते. हे दीपदेवता, तू आमचे कल्याण करणारी, आरोग्य धनसंपदा देणारी आहेस, वाईट बुद्धींचा नाश करणारी आहेस, तुला नमस्कार असो. हे दीपज्योती, तू परब्रह्म परमेश्वर आहेस, तू आमच्या पापांचा नाश कर. जेथे दीप आहे तेथे अंधार नाहीसा होतो, तसेच सुख समृद्धी आरोग्य नांदते. तेथे शत्रुबुद्धी राहत नाही, अज्ञानाचा अंधार नाहीसा होतो. आपली संस्कृती प्रकाश पूजक आहे. मला अंधाराकडून प्रकाशाकडे ने, हेच तुला प्रार्थना आहे. दिव्याच्या अमावस्येच्या सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. हे ज्योती, जशी तू स्वतः जळून इतरांना प्रकाश देते, तसंच माझ्याकडून सत्कार्य करून घे, एवढेच तुला मागणे आहे. दिवा पाहुनी लक्ष्मी येते, करू तिची प्रार्थना. शुभम करोती म्हणा, शुभम करोती म्हणा मुलांनो, शुभम करोती म्हणा. शुभम करोती कल्याणम, शुभम करोती कल्याणम. जेथे ज्योती तेथे लक्ष्मी, उभी जगाच्या सेवाधर्मी. दिशा दिशातुनी या लक्ष्मीच्या दिसती पाऊल खुणा.
शुभं करोती म्हणा, शुभं करोती म्हणा मुलांनो, शुभं करोती म्हणा. या ज्योतीने सरे आपदा, आरोग्यासह मिळे संपदा. शत्रुबुद्धीचा विनाश होता, सौख्य मिळे जीवना. शुभं करोती म्हणा, शुभं करोती म्हणा मुलांनो, शुभं करोती म्हणा. दिव्या दिव्यारी दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार. दिव्यास पाहुणी नमस्कार हा रिवाज आहे जुना. शुभं करोती म्हणा, शुभं करोती म्हणा मुलांनो, शुभं करोती म्हणा मुलांनो, शुभं करोती म्हणा मुलांनो, शुभं करोती म्हणा. शुभं करोती कल्याणम, शुभं करोती कल्याणम, शुभं करोती कल्याणम. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा. जय दीपत्कारा.